खेड तालुक्यातील तीनही धरणांचे सौंदर्य तिरंगी प्रकाश झोताने खुलले. खेड तालुक्यातील भामा आसखेड, चासकमान व कळमोडी धरणावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर धरणाच्या दरवाजांवर तिरंगी प्रकाशझोत सोडला आहे. धरणावर जलसंपदा विभागाकडून नेत्रदीपक तिरंगी रोषणाई करण्यात आली आहे. या रोषणाईने धरणाचे सौंदर्य खुलले आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 15 ऑगस्ट रोजी राज्यातील बहुतांश धरणांवर जलसंपदा विभागाने तिरंगी रोषणाई केली आहे. त्यामुळे सर्व धरणे तिरंगी रोषणाईने उजळून निघाली. धरणाच्या सांडव्यावरून पडणाऱ्या पाण्यावर तिरंगी प्रकाशझोत टाकण्यात आला आहे. यामुळे रात्रीच्या वेळी तीनही धरणाचे सौंदर्य खुलताना पाहायला मिळत आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त महाराष्ट्रातील अनेक धरणांतून सध्या विसर्ग सुरू आहे. धरणातून सोडलेल्या पाण्यावर तिरंगी प्रकाशझोत टाकण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.